राजापेठ पोलीस कोठडीत असलेला सागर ठाकरे याने 19 ऑगस्टला सकाळी शर्टच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यात मात्र राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे जबाबदार आहे. मात्र त्याचा बचाव करून पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित केले, असा आरोप अमरावती शहरातील पब्लिक पार्लमेंट संघटनेने 23 ऑगस्टला निवेदन देतेवेळी केला आहे. मनीष ठाकरे हे समाजातील कार्यकर्त्यांवर विनाकारण गुन्हे दाखल करतात, त्यांना मारहाण करतात. राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत सर्वात जास्त खुनाच्या घटना घडल्या, यासोबतच अवैध धंदे वाढले, तरी मात्र पोलीस आयुक्त ठाकरे यांचा बचाव करीत आहे. मृत सागर ठाकरेच्या आत्महत्येस ठाणेदार मनीष ठाकरे जबाबदार आहे. त्यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून निलंबित करण्यात यावे. मृत सागर ठाकरेच्या वडिलांना 50 लाख रुपये तसेच त्याच्या भावाला शासकीय नोकरी देण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी पब्लिक पार्लमेंट संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड, किरण गुडधे, शिवा प्रधान, सुषमा मोरे, मीना नागदिवे उपस्थित होते.
जे 19 तारखेला राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये जे एक सागर ठाकरे नावाच्या आरोपीची कस्टोडियल डेथ झाली, त्या कस्टोडियल डेथला जो जबाबदार आहे, तर आमच्या सोर्सेसनुसार जो सागर ठाकरे आहे, या सागर ठाकरेला तिथला जो ठाणेदार आहे मनीष ठाकरे यांनी त्याला मारहाण केलं, टॉर्चर केलं आणि त्या टॉर्चरमधून सागर ठाकरेनं सुसाईड केलं. तर या संदर्भामध्ये जे सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहेत की अशा केसमध्ये जो संबंधित व्यक्ती आहे किंवा जो ठाणेदार आहे त्याला तात्काळ सस्पेंड करायला पाहिजे. आणि ही जी पीडित कुटुंब आहे, हे कुटुंबामधले त्याचे वडील जे आहेत ते आज आपल्यासोबत आलेले आहेत, ते पॅरालाइज आहेत, त्याची आई आहे ना. हा जो सागर ठाकरे जो होता हा एकुलता एक घरामध्ये कमावणारा होता, म्हणून ज्या पोलिसाच्या कस्टडीमध्ये त्याची डेथ झाली, ज्याला ते जबाबदार आहेत त्या सर्व पोलिसांना मनीष ठाकरेसोबत लोकांना तात्काळ सस्पेंड करायला पाहिजे आणि त्यांच्यावर 306चा गुन्हा दाखल करायला पाहिजे. सागर ठाकरे हा बुद्धिस्ट समाजाचा असल्यामुळे जातीय मानसिकतेतून त्याला टॉर्चर करण्यात आलं असा आमचा आरोप आहे. म्हणून मनीष ठाकरेवर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे हे जे पीडित कुटुंब आहे या कुटुंबाला 50 लाख रुपयाची मदत, अनुकंपा मदत आणि घरातल्या एका व्यक्तीला नोकरी दिली पाहिजे. कारण काय, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा यांच्या कुटुंबामध्ये कमावता व्यक्ती नव्हता. असं जर झालं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही शासनाच्या विरुद्ध आणि पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उभं करू.
तर आंदोलनाचं रूप काय राहणार?
आंदोलनाचं जे लोकशाही पद्धतीचं रूप आहे, जे भारतीय संविधानानं आम्हाला अधिकार दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही धरणे आंदोलन करू, उपोषण करू आणि प्रसंगी मंत्रालयात सुद्धा जाऊ, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सुद्धा भेटू. परंतु या प्रकरणामध्ये आता आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण का आमचा असा अनुभव आहे की ज्या ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसकडे गृहमंत्रालय असते त्या त्यावेळेस इथल्या बौद्धांवर, दलितांवर अत्याचार होत असतो.
Vidarbha news bureau, Amravati.